नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P S ninety five पेन्शनधारकांना भेट, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार नियम, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, पे केंद्र सरकारने दावा केला आहे की Centralised Pension Payment System C P P S सुरू केल्याने पेन्शनधारकांच्या जीवनात अमूल्य बदल घडून येतील. एक जानेवारीपासून देशभरात ही प्रणाली लागू होणार आहे. ऐंशी लाख पेन्शनधारकांसाठी याची अंमलबजावणी होणार आहे. श्री इटेला राजेंद्र सीपीपीएस प्रणालीबद्दल सरकारला प्रश्न विचारले. श्री इटेला राजेंद्र यांनी विचारले की कामगार आणि रोजगार मंत्री कृपया याची माहिती देतील का? प्रस्तावित सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीमची प्रायोगिक चाचणी यशस्वी होत आहे का? जर होय तर संपूर्ण देशातील आठ दशलक्षाहून अधिक ईपीएस पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेचे कोणत्याही शाखेतून कोठूनही पेन्शन मिळवत आहेत करण्यास मदत करणारी प्रणाली अंमलबजावणी करायची आहे. पुढे त्यांनी विचारले की ईपीएस नाईन्टी फाईव्ह पेन्शनधारकांसमोरील दीर्घकाळ चालणारी आव्हाने सीपीपीएस प्रणालीद्वारे शोधली जातील. सीपीपीएस प्रणालीचा अवलंब केल्याने ईपीएफओ आपल्या पेन्शनधारकांच्या गरजा पूर्ण करू शकेल का? होय असल्यास संबंधित माहिती आहे काय आणि ती किती काळ लागू केली जाईल? प्रायोगिकरित्या आतापर्यंत कोणते परिणाम प्राप्त झाले आहेत आणि कोणत्या कमतरता ओळखल्या गेल्या आहेत? कामगार व रोजगार राज्यमंत्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी उत्तर दिले. या सर्व प्रश्नांची उत्तरे कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या राज्यमंत्री राज्यमंत्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी दिली आणि त्यांनी सांगितले की सीपीपीएस प्रणालीची प्रायोगिक चाचणी यशस्वी झालेली आहे. पहिली पायलट चाचणी एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि जम्मू, श्रीनगर आणि कर्ण कर्नाल प्रदेशातील एकोणपन्नास हजारहून अधिक नोकऱ्या Centralised Pension Payment System C P P एसद्वारे भरती करण्यात आल्या आहेत, वितरित केले होते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ट्वेंटी फोर आर ओ एसमध्ये दुसरी पायलट चाचणी घेण्यात आली होती आणि सी पी पी एसद्वारे सुमारे nine point three lakh E P S पेन्शनधारकांना pension वितरित करण्यात आली. सी पी पी एस पूर्णतः कार्यान्वित करण्याचे कार्य दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीस लागू करण्याचे प्रस्तावित आहे. सी पी पी एस पेन्शनधारकांना लाभ देईल.
सीपीपीएस हे केंद्रीकृत प्रणाली स्थापन करणाऱ्या एका मोठ्या बदलाचे प्रतीक आहे, ज्यामुळे भारतभरातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेद्वारे पेन्शन वितरण सक्षम होते. पेन्शनधारकांना आता त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या आरओ आधारित विकेंद्रित पेन्शन वितरणातील काही बँकांच्या मर्यादित पर्यायाऐवजी भारतातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून त्यांचे पेन्शन प्राप्त करण्याचा पर्याय असेल. पीपीओ ट्रान्सफर करण्याची गरज नाही. C P P S system pension payment order P P O एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता संपूर्ण भारतभर पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल, जरी पेन्शनधारक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला तरीही. धन्यवाद.